नमस्कार. बनवा खुसखुशीत मसालेदार तांदळाची पुरी. जर तुम्हाला या विकेंडला काही मसालेदार आणि चवदार खावेसे वाटत असेल तर सुट्टीच्या दिवशी तुम्ही तांदळाच्या पिठाची पुरी बनवू शकता. तांदळाच्या पिठापासून बनवलेल्या कुरकुरीत पुरी तुम्ही नाश्त्यात खाऊ शकता. या पुऱ्या जास्त टिकतात, त्यामुळे तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता. ही मसाला पुरी बटाटा टोमॅटो करीसोबत खा. घरातील पाहुण्यांनाही भातपुरीची चव आवडेल. त्याची खुसखुशीत चव पुरी आणखीनच स्वादिष्ट बनवते. या पुऱ्याची चव अगदी खुसखुशीत कचोरीसारखी असते. जाणून घ्या तांदळाच्या पिठापासून बनवलेली मसालेदार पुरी कशी बनवायची, जाणून घेऊ. त्यासाठी लागणारे साहित्य: तीन उकडलेले बटाटे, एक कप तांदळाचे पीठ, हिरवी मिरची आणि आले पेस्ट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा चिली फ्लेक्स, चिरलेली कोथिंबीर आणि तेल. जाणून घ्या कृती. सर्वप्रथम बटाटे एका भांड्यात किसून घ्या. त्यात तांदळाचे पीठ मिक्स करावे. आता आले, हिरवी मिरची, मीठ, हळद, जिरे, ओवा, कसुरी मेथी, लाल मिरची आणि हिरवी कोथिंबीर बारीक करून मिक्स करा. हे सर्व साहित्य मिक्स करून हाताने मळून घ्या आणि पीठ मळून घ्या. पीठ मळताना हे लक्षात ठेवा की ते जास्त कडक किंवा मऊ नसावे. आता पीठ सेट होण्यासाठी दहा मिनिटे झाकून ठेवा आणि तोपर्यंत पॅनमध्ये तेल गरम करा. पीठ पुन्हा थोडे मळून त्याचे गोळे करा. आता त्यावरून किंचित जाड पुऱ्या लाटून घ्या. पुरी तेलात टाका आणि मध्यम आचेवर पुरी हलक्या सोनेरी होईपर्यंत तळा. सर्व पुऱ्या त्याच पद्धतीने तळून त्या चटणी, सॉस किंवा बटाट्याच्या ग्रेव्ही भाजीसोबत खाव्यात. धन्यवाद.